राम राम मंडळी. आईला माझ्या जीवाचा मित्र सुग्रीव थोरात धानूरकर कुठे गेलाय कुणाला ठाऊक, त्याला बोलवून घेतो, कारण गावची यात्रा एकदम 4 दिवसावर आली. गेल्या 5 वर्षापासून आमच्या गावची यात्रा बंद पडली. आता बंद पडायचं कारण काय, तर गावात आमच्यात त्या नंदा पाटोळ्याच्या बानं दारू प्याला आणि गावात भांडणं केली, तेव्हापासून यात्रा बंद पडली. तर चालू वर्षी काहीतरी विचार झालाय गावाल्यांचा, सगळे मित्रमंडळी बोलवतो आणि यात्रा भरवायचं काहीतरी विचार काढतो. ओ सुग्रीव थोरात, राम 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 राम.
हो, राम राम. कसं काय, बरं चाललंय?
कसं काय तुमचं, कसं काय?
अहो बरंच म्हणायचं, तुमचं कसं काय?
हा माझं पण निवांत आहे.
हा, आमच्या
हा घराकडे गेलतो पहिल्यांदा, सकाळ सकाळ तुमच्या घराकडे गेलतो, तुम्ही घरी नव्हता.
बरं मी घरी नव्हतो का मग? बर.
मग घरातनं बाहेर निघालो म्हणलं आता ताबडतोब आपण हा निघालं पाहिजे.
हा, हो,
तितक्यात तुमच्या बायकोचं लक्ष माझ्याकडे.
बघितलं असं.
हा आणि आगबाया म्हणली दाजीबा तर नव्हतं, पण त्यांनी आपलं लांब असल्या कारणानं मला तिथनंच हाक मारली, दाजीबा दाजीबा म्हणले.
हो हो, हा, बर, हा, हा,
व्हायला म्हणलं सुग्रीव थोराच्याच बायकोचा म्हणलं नेमका आवाज दिसतो या.
ओळखला आवाज.
मग आता आवाज ओळखल्या बरोबर मी माघारी फिरून बघितलं आणि काय तुझ्या बायकोनं मला लांबनं तू माडीवर उभा राहिली तुझी बायको, आणि मला म्हणली अगबाया दाजीबा, आणि म्हणली असं का उभा राहिलाय म्हणली, हा या की म्हणली चढा.
हा, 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 हो, हा,
ते माडीवर व तुमची बायको होती, मी गॅप टाकून बोलत असतो या,
माडीवर म्हणा ना. हो, तुमच्या गॅपनं माझं वाटोळ व्हायला लागलं.
ती तुमची बायको माडीवर असल्या कारणानं चढा म्हणली.
हा हा, माडीवर.
मग चढा म्हणल्यानंतर गडबडीत गेलो, म्हणलं काय वहिनी, म्हणलं एकटं दिसता या थोरात कुठं इथं?
हा हा, बर,
काय म्हणली त्यांच्या मागं गावातला गावगाडा लागलाय म्हणली, वर्गणीसाठी फिरत्या ना गावात.
म्हणले असते. हा,
बरोबर म्हणलं. मग म्हणलं आता मी येतो. नाही म्हणली चहा घ्या नंतर जावा.
बर, माणूस की.
बायको माणूस किती तुझी थोरात, स्पेशल चहा बनवला तुझ्या बायकोनं, चहा घेतला आणि मी आपलं निघालो.
हा, माणूस की. हा, बनवणार. हा,
म्हणलं आता वहिनी थोरातला सांगा म्हणलं पाटोळे आलती म्हणाव, जरा गाठ घ्यायची आहे चौकात या म्हणून सांगा म्हणलं.
बर, हा, बर,
मी असं बाहेर पाऊल टाकतो या दारातलं, तितक्यात तुझी बायको मला म्हणली आता आजीबा म्हणली आला आणि निघाला, असं कुठं असतं वे म्हणली.
हा, काय? हा, म्हणणार.
मग मी म्हणलं काय हो, आता म्हणली थोडं करा आणि मग जावा.
हो हो, हा, काय करा, काय बोलता काय तुम्ही?
जेवण जेवण म्हणलं तर
अहो अगोदर जेवणाचं नाव घेत जावा तुम्ही.
मी नेहमी गॅप टाकून बोलत असतो या.
तुमच्या गॅपनं लाईन हाप व्हायला लागली इकडं.
जेवण करा म्हणली बायको माणुसकीची, धर्माचा हात वर.
हा हा, माणूस. हा हा,
बरोबर वहिनी म्हणलं आता अन्न ही परिब्रह्म आहे, वाढ वाढलाच बोलाय अन्न खाऊन माझा उपर टाकून माझून आहे.
मग हे बरोबर आहे.
बरं म्हणलं अना घासभर खातून जातो नंतर.
तरी थांबला.
तेवढ्या टायमात म्हणलं तुमची माझी गाठ पडली तर पडली.
हा हा
मग आता म्हणले नंतर तुझी बायको स्वयंपाक खोलीत गेली तर स्वयंपाक काय शिल्लक नव्हता, स्वयंपाकच नव्हता.
हा, संपलेला असेल.
म्हणली काय आम्ही दोघंच नवरा बायको आहे, शिळा अन्न आम्ही खात नाही म्हणली तुमची बायको.
बरोबर आहे. दोघापुरता, दोघापुरता स्वयंपाक
म्हणले 2 मिनिटात आजीबा तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते. आणि मग काय तुमच्या बायकोनं मला आपलं तुमची ती बैठकीची खोली उघडून दिली, आणि काय ती एअर कंडिशन खोली, आईला खोली पण खोली बांधली काय.
म्हणले असेल. हा, मग आणि गादी कशी काय?
ए गादी तर नुसतं गादी बसल्या बरोबर टुनुक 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 उड्या मारायला लागलो. ती गादी स्प्रिंगची मोठी मोठी आपला त्या गादीवर बसलो का लगेच ते तर लगेच टीव्ही चालू केली.
हा, मोठी मोठी गादी आहे. हो हो. हा.
टीव्ही तर लय कलरच आणलाय लोक.
टीव्ही बघत बसला का तू?
टीव्ही चालू करून दिली.
अरे जायचं असतं निघून लगेच.
आता म्हणलं तितक्या तुमची गाठ पडली तर पडली.
हा बर बर.
आणि तुझी बायको स्वयंपाक करायला गेलती.
हा हा.
मग आपलं टीव्ही चालू केली का लगे बटन दाबलं फॅनचं.
हो.
काय ती फॅनची हवा, एअर कंडिशनच बाबा.
हा. Air condition.
आणि मग काय ती टीव्ही चालू आहे, मी गादीवर बसलेलो, ते फॅन चालू आणि काय त्या तडुक्यात मला लागली की झोप.
हा. चालू. हा
आता झोप लागल्याच्या नंतर तुमच्या बायकोनं तिकडं स्वयंपाक तयार केलाय, ताट वाढून ठेवलंय आणि तिथनंच आपलं खोलीत हाक माराय चालू केलंय, दाजीबा दाजीबा.
बरोबर आहे. हा. दाजीबा दाजीबा.
कशाचं मी झोपी गेलेलो, जाग कुठाय मला.
काय तुला जाग येतोय तेव्हा?
मग आपली तुझी बायको आली तडा तडा, आपलं दार उघडलं ना आत बघितली तर मी झोपलेलो.
हा. झोपलेला.
तुझी बायको माणूस किती बरं का थोरात.
हा माणुसकीची मग.
बायको तुमची जवळ आली आणि तुमच्या बायकोनं हलवून उठावलं.
काय?
अहो धक्का देऊन, हो धक्का देऊन, धक्का देऊन,
अहो धक्का द्यायचं बोला की का, हलवून हलवून उठवलं म्हणजे वेगळं होतं या.
तसं नव धक्का देऊन उठवलं हो.
हा हा
आणि सरळ मला म्हणले दाजीबा उठा, म्हणले तुमचं ताट केलंय जेवणाचं, जेवणाचं
हा. अहो ही मराठी भाषा आहे, नीट बोला तुम्ही.
जेवणाचं हो जेवणाचं ताट केलंय म्हणले, जेवण हो जेवणाचं ताट केलंय म्हणले.
ताट जेवणाचं ताट म्हणा हो. तुम्ही अगोदर ताटच म्हणला. हा जेवणाचं.
मग आपला गेलो बाबा, चूळ भरली कशी बशी तर इकडे तिकडं पाटावर बसलो.
हा हा. बसला.
आता काय ताट ते जेवण काय साधं होतंय, जाणू का पाची पकवानाचं ताट.
तिथे काय
आणि खरी बायको हुशार आहे बरं का, बायकोनं स्वयंपाक लय भारी केलता राव.
बायको हुशार आहे माझी. मग मग
मग काय पहिल्या राट्याला बघितलं तर एक दुमती केलेली चपाती.
हा हा केली असेल, तू एकट्या पुरता स्वयंपाक केला असेल.
हा आता चपातीचा तुकडा मोडलाय, आता भाजी काय म्हणलं ती काय बघावी तर शापूची.
हो. हा हा शापूर आमच्या गळ्यात माळ आहे ना, आम्ही तसं चालत नाही आम्हाला.
हा शाकाहारी आहे म्हणली, वशात चालत नाही. आता शापूची भाजी आहे आणि पुन्हा ते दुसऱ्यांदा ते दोन लाडू हातात दिलं.
हा लाडू आता कुठलं होतं,
म्हणली शिल्लक दिवाळीचं राहिलेलं आहे इथं कुठं तर पडलेलं सांगाडी डब्यात होतो.
कुठे तर पडलेला असतील, म्हणजे कशात तर ठेवलेला असतील. हा
आणि काय मग पहिल्या रट्ट्याला तर तुमच्या बायकोनं ते दोन लाडू माझ्या हातात दिलं.
दोन लाडू आता ताटात बोंबला.
हे ताटात ही म्हणली नंतर खावा म्हणली आपलं.
हा बरं दिला असतील बाबा.
मग आता काय असलं तर असलं जेवण माझ्या पुढे आले मी तर काय हायगाय करतोय.
तू लवकर उरक बरं का, मला कसं तरी व्हायला. लाडू टाकून दिलं का?
लाडू पहिल्या रट्ट्याला तुमच्या बायको दोन लाडू हाताने दाबलं.
पेटलं ते जेवण आणि ती मित्रपणा बी पेटला.
काय झालं आता? अहो झालं काय एवढं का तुम्ही घाबरायला लागलाय?
दोन हातान दोन लाडू
हा दोन लाडू म्हणजे ते बाजूला ठेवलं, लाडू बाजूला ठेवलं, दोन्ही आता दोन लाडू घेतलं.
कडक असतील. घेतलं
हा चपाती शापूची भाजी इकडं तिकडं सारली आणि जवा चपाती तडूक दिला.
चारली ह्याच्या पाय घरी गेलता काय? होय तरी म्हणलं कुठलं जेवण सांगतोय, हे असला मित्रपणा असतोय रे.
अयो
एकामेकाच्या बायकाबद्दल वाईट माणसानं बोलू नये.
बोलू की.
हा, मित्रपणा म्हणल्यास कसा असतो मित्रपणा?
होय की. कसा असतो?
कसा असतो?
कसा?
अरे एकीनं वागायचं असतं.
इके
तुझा भाऊ ती माझा भाऊ, माझा भाऊ ती तुझा भाऊ म्हणायचं.
का आम्ही काही वेगळं धरलंय काय राव?
आता
तुमचा भाव ती माझा भाव, माझा भाव ती तुमचा भाव.
कुशाल घरी तासभर थांबलाय आणि गप्पा मारायला लागलाय आमच्या. तसं वागायचं नसतं.
हा, नाहीच की.
हा, तुझ्या आई ती माझी आई, माझी आई ती तुमची आई म्हणायचं.
बरोबर आहे.
असं वागावं लागतं.
तुमची आई ती माझी आई, माझी आई ती तुमची आई.
अहो तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती तुमची बहीण.
अहो थोरात, गेलेल्या दिवाळीला तुमच्या बहिणीनं पहिल्यांदा मला आंघोळ घातली, नंतर तुम्हाला आंघोळ घातली. तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती तुमची बहीण.
बरोबर आहे. काय याच्यात काय बदल आहे?
नाही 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 नाही,
अहो तुमचा बाप ती माझा बाप, माझा बाप ती तुमचा बाप.
बरोबर आहे. तुमचा बाप ती माझा बाप, माझा बाप ती तुमचा बाप.
बरोबर आहे का नाही? अहो तुमची बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझीच बायको.
हाय हाय हाय, माझी बाई.
काय झालं?
झ्या आईचा काळ तोंड्या, तुझ्या बायकोपाशी नेमकी वाट सोडली.
काय झालं?
तुझ्या बायकोला काय माझ्याकडे यायला एखादच हाय होई रे.
तुमचा नंबर आला नाही का?
अरे बायकोपाशी नेमकी वाट सोडली. माझी बायको ती माझीच बायको, माझी बायको ती माझीच बायको म्हणला का?
मग मग कसा म्हणला? हलवून उठवलं बायकोनं.
हे जाऊ दे, दोघाची फेटाना फाट झाली.
हा मग.